अगदी कल्याणच्या जवळ माता रमाईचं ठाणे जिल्ह्यातील पहिलं स्मारक, भव्य दिव्य स्मारकाची निर्मिती एका वर्षामध्ये झालेली आहे. अगदी स्टेशन पासून जवळ असलेलं अशोकनगर वालधुनी या ठिकाणी आतमध्ये बुद्धभूमी फाउंडेशन, बुद्धभूमी फाउंडेशन मध्ये रमाईचं स्मारक बनलेलं आहे. आज आपण त्या स्मारकाला भेट द्यायला आलोय. चला आपण आतमध्ये जाऊया. आपले मित्र नवीनजी गायकवाड यांच्या बाईकवर मी निघालोय. थोडं निसर्गाचं पण पाऊस आलेला आहे, असो आपण स्मारकाकडे चाललोय. एकोणतीस एकर मध्ये हे संपूर्ण बुद्धभूमी फाउंडेशन आहे आणि या एकोणतीस एकर मधील साधारणतः दहा दहा गुंठे जागेमध्ये या स्मारकाची निर्मिती बुद्ध विहार समन्वय समितीच्या विशेष पुढाकारानं हा स्मारक इथे काम झालेलं आहे. आपण पाहताय पाऊस आलेला आहे, पण मी शूटिंग कंटिन्यू ठेवतोय. अगदी बोर्ड तुम्हाला दिसायला सुरुवात झालेली आहे, त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर स्मारक बुद्धभूमी. नवीनजी गायकवाड स्मारकापर्यंत मला नेत आहेत. अगदी निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण चाललेलो आहोत. बुद्ध विहार संघटना समन्वय समिती, ठाणे जिल्हा. समोर बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा आहे आणि त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर स्मारक बुद्धभूमी काम चालू आहे. आपण पाहताय आताही स्मारकाच्या आतून कामाचा आवाज येत आहे. जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के काम स्मारकाचं पूर्ण झालेलं आहे. आधी बोलल्याप्रमाणे दहा गुंठ्यामध्ये म्हणजे एकोणतीस एकर जागापैकी दहा गुंठे जाग्यामध्ये स्मारकाचं हे बांधकाम झालेलं आहे. वॉल कंपाऊंडचं काम पूर्ण झालेलं आहे आणि अगदी राजगृहाचीसावली रमाई माऊली हे मुख्य समन्वयक नवीनजी गायकवाड आपल्यासोबत आहे. नवीनजी गायकवाड, आपलं चॅनलवर आपलं स्वागत आहे.
जय भीम, जय ramai.
संकल्पना कशी आली स्मारकाबाबतीत आणि कसं हे पूर्ण प्रवास सुरू झाला?
आपण बघितलं की माता रमाईचे स्मारक आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितले तर जसे पाहिजे तसे नाही आहेत. माता रमाईचा प्रवास खूप मोठा आहे. बाबासाहेबांसोबत ramai होती म्हणून बाबासाहेब घडू शकले आणि त्याच उद्देशाने दादर या ठिकाणी ज्यावेळेस समितीचे समन्वयक एका सभेला उपस्थित होते आणि त्या ठिकाणी बघितलं की मीनाताई ठाकरे यांचा पुतळा या ठिकाणी दिसला आणि एक स्मारकच्या स्वरूपात दिसलं, का नाही रमाईचं स्मारक ठाणे जिल्ह्यामध्ये व्हावं या उद्देशाने चर्चा झाली. आणि मग चर्चेनंतर ज्यावेळेस या ठिकाणी समिती अंतर्गत सगळ्या समन्वयकांची मीटिंग आयोजित करण्यात आली तर सर्व सर्वांनी एका विचाराने की स्मारक झालं पाहिजे आणि स्मारक बौद्धविहार संघटना समन्वय समितीच्या अंतर्गत आपण उभारू आणि ती जागा बुद्धभूमी फाउंडेशन असेल, ठाणे जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय बौद्ध स्थळ, त्या त्यावेळेसच भंतेजींशी हा प्रस्ताव ठेवण्यात आला की माता रमाईचं स्मारक बुद्धभूमीमध्ये बांधायचं आहे. तर भंतेजींनी आदरणीय भंते गौतम रत्न थेरो हे संपूर्ण बुद्धभूमीचा कारभार बघतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण बुद्धभूमी डेव्हलप होते. त्यांच्यासमोर हा प्रस्ताव ठेवल्यानंतर त्यांनी तातडीने कसलाही विलंब न लावता तातडीने होकार दिला आणि या स्मारकाच्या कामाला आम्हाला सुरुवात करायला मिळाली.
किती वर्ष झाली या स्मारकाचं काम सुरू आहे?
दोन हजार सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला भूमिपूजन केलं की बाबा ही जागा आपण स्मारकासाठी राखीव ठेवू आणि मग सर्वांना बोलून कुठेतरी आपण सुरुवात केली पाहिजे. त्या उद्देशाने याचं भूमिपूजन केलं आणि भूमिपूजन केल्यानंतर तातडीने सुरुवात केली आणि टार्गेट ठेवला होता की सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत की आपण याचं लोकार्पण करायचं. पण काही कारणास्तव कामं अपुरे असल्यामुळं आपण मूर्ती अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न केला. सर्वप्रथम मूर्ती आली आणि ठाणे जिल्ह्यामधील म्हणजे आपण कल्याण नगरीमध्ये म्हणू, उल्हासनगर नगरीमध्ये म्हणू, तर सगळ्यात मोठी जयंती माता रमाईची एक भव्य मिरवणूक मोठ्या संख्येने लोकांचा उपस्थितीमध्ये आपण एक माता रमाईचं स्वागत या ठिकाणी केलं आहे. मोठ्या उत्साहामध्ये ही मूर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक चोपड्यापासून तर माता रमाई स्मारकापर्यंत ही भव्य मिरवणूक काढून ही मूर्ती या ठिकाणी आपण मूर्ती अनावरण सोहळा संपन्न केला आहे.
तरी साधारण एकूण खर्च किती अपेक्षित आहे स्मारक बांधण्यासाठी?
आम्ही संपूर्ण एस्टिमेट याचं संपूर्ण स्मारकाचं आम्ही पन्नास लाखापर्यंत ठेवलं होतं. आतापर्यंत सत्तर टक्के म्हणजे जवळजवळ साठ सत्तर टक्के आपण काम या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. म्हणजे तीस पस्तीस लाखाचं आपल्याला लोकदानातून हे स्मारकासाठी दान उपलब्ध झालं आणि त्या माध्यमातून आपण हे आपण बघू शकता आतापर्यंत जे पण काम केलेलं आहे संपूर्ण लोकदानातून केलेलं आहे. आणि स्वाभिमानाची गोष्ट मी बोलेल की माता रमाईने आम्हाला फक्त आणि फक्त रमाईच्या लेकरापर्यंतच तिचं स्मारक होऊन दिलं. आम्हाला कुठेही राजकीय म्हणा, कुठेही मोठ्या ठिकाणी आम्हाला दानासाठी जा-, जाण्याची वेळ आली नाही. रमाईच्या लेकरांनीच तिचं स्मारक मोठ्या प्रमाणात उभं केलं.
मग आता जो पुढचा निधी लागणार आहे, हा पुढचा निधी आपल्याकडे उपलब्ध आहे की आणखीन गरज पडणार आहे?
पुढच्या निधीसाठी आपण वारंवार आव्हान करत आहोत. बरेचसे दानदाते आहेत. आता आपण बघू शकता कंपोजिट शीटचं काम चालू आहे. हे सुद्धा एका परिवाराने, घाडगे परिवार आहे, त्यांनी केलेलं आहे. मागं स्मरणिकेचं काम आहे, रोहिणीताई जाधव समितीच्या मुख्य समन्वयक आहेत, त्यांनी केलेलं आहे. ही मूर्ती बघू शकता, मीराताई सपकाळे यांनी दान केलेले आहे त्यांच्या आईच्या स्मरणार्थ. दानदात्यांनी बरंच सहकार्य केलेलं आहे. आपण लाईटचा संपूर्ण खर्च बघाल, भगत परिवाराने केलेला आहे. असे परिवार या ठिकाणी जुटले आणि त्यांनी आपल्या पूर्वजांच्या, आपल्या घरातील सदस्यांच्या स्मरणार्थ त्यांनी ते दान केलं आणि त्या स्वरूपाचं आपण बघू शकता हे सहकार्य निर्माण झालेलं आहे. बरंचसं काम बाकी आहे. या संपूर्ण आपण मागची वॉल बघू शकता, माता रमाईचा संपूर्ण जीवन प्रवास, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये जे जे महत्वाचे प्रसंग आहे ते महत्वाचे प्रसंग आपल्याला या वॉलवर बघायला मिळेल. त्या दोन्ही वॉलवर सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात ते प्रसंग बघायला मिळतील. म्हणजे भविष्यामध्ये हे जे आपण बघतो हे वेगळं चित्र असेल. हे संपूर्ण पुण्याला आपले कांबळे सर आहेत, त्यांच्याकडे बनवायला दिलेले आहे. आणि एक सुंदर असं स्मारक तुम्हाला लांबून जर बघाल तर संपूर्ण माता रमाईचा जीवन प्रवास या स्मारकामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आपण हे संपूर्ण तसंच आपण त्या ठिकाणी बघू शकता की रमाईचं घर, एक जुनं घर, एक आपण म्हणतो की, अं, एक स्मारकामध्ये, अं, प्रेरणा देणारं असलं पाहिजे, एक मायेची छाया देणारं असलं पाहिजे, तर त्या जागेवर आपण रमाईचं घर सुद्धा त्या ठिकाणी बांधणार आहोत. फ्लोरिंगचं काम बघू शकता, फ्लोरिंगचं काम बाकी आहे, गार्डनचं काम सुरू आहे, अं, पावसामुळे ते चालू बंद आहे, पण हे सुद्धा काम पूर्ण होणार आहे.
तरी समितीचा संकल्प काय, किती दिवसांमध्ये किंवा कोणत्या तारखेला स्मारक पूर्ण करायचं?
आम्ही आता ह्याच वर्षामध्ये संपन्न करायचा नोव्हेंबर आम्ही डेडलाईन ठेवलेली आहे. नोव्हेंबर महिन्यापर्यंत जितकं काम होईल तितकं लोकार्पण करायचं आहे, हा आम्ही संकल्प केलेला आहे मागील मीटिंगमध्ये की जेवढं होईल तेवढं आपण आता याचं लोकार्पण करायचं आहे, कारण की लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, लोक मोठ्या प्रमाणात स्मारकाला दान करून सहकार्य करत आहात. या सहकार्यातूनच आज माता रमाईचं स्मारक ठाणे जिल्ह्यातील पहिलं स्मारक, अभिमानाने सांगायला वाटतं की पहिलं स्मारक माता रमाईच्या ठाणे जिल्ह्यामध्ये आज उभं राहिलेलं आहे.
तर मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आत्ताच्या घडीला जे आम्ही आलोय आणि नवीनजी गायकवाड यांनी या ठिकाणी आपली व्यवस्थित अशी माहिती दिली, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे आणि माहिती संपूर्ण देशभर नव्हे तर जिथे जिथे ही व्हिडिओ जाईल तिथपर्यंत पोहोचणार आहे. मी आपल्या सर्व बौद्ध उपासकांना तसेच बहुजन समाजातील आपले सर्व दानदात्यांना विनंती करेन की खाली स्क्रीनवरती जो मोबाईल नंबर येत आहे तो मोबाईल नंबर नवीनजी गायकवाड यांचा आहे. तसेच आपण या चॅनलच्या माध्यमातून स्मारक लवकरात लवकर पूर्ण व्हावं म्हणून दानदात्यांनाही मी आवाहन करेन की आपण जास्तीत जास्त दान समन्वय समितीकडे पोहोचवावं, सुपूर्त करावं, जेणेकरून आपल्या माता रमाईचं स्मारक आणखीन दिमाखामध्ये जी यांनी संकल्पना केलेली आहे त्या संकल्प संकल्पनेला भर म्हणून, त्यांना सपोर्ट म्हणून आपण उभं राहायचं आहे. आपल्या सर्वांचं धन्यवाद आणि चॅनलवर आपण आलात त्याबद्दल, आपण ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.